श्री स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यम. हर हर महादेव. देवाधिदेव महादेव भगवान शिव यांच्या चरणी कोटी कोटी नमन. दर्शा अमावस्या म्हणजेच सोमवती अमावस्या. आज सोमवती अमावस्या, दिनांक आठ एप्रिल दोन हजार चोवीस, वार सोमवार. सकाळी पहाटे तीन वाजे तीन वाजून बावीस मिनिटांपासून ही अमावस्या चालू चालू झालेली आहे आणि अमावस्येची समाप्ती चार आठ एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी रात्री अकरा वाजून एकावन्न मिनिट मिनिटांनी होईल. अमावस्या यावेळी समाप्त होईल. या दिवशी घराचा उंबरठा हळदीने हळदीने सारवून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. तसेच घरातील सर्व वाहने, सर्व यंत्रे आणि घरातील इतर भाग जसे ओटा, ओसरी किंवा जिना आणि इतर भाग आपण स्वच्छ करून घ्यावा आणि घरातील दारे खिडक्याही आपण या गोमूत्र टाकलेल्या हळदीच्या पाण्याने पुसावीत. नारळ सात वेळा उतारा करून आपण ते बाहेर फेकून यायचे आहे आणि नारळ उतारा करत असताना कोणीही व्यक्ती आड येणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. अमावस्येला करा करावयाच्या विशेष सेवा. नंबर एक, सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. शक्य झाल्यास नदीतीरावर अर्थात अथवा तीर्थक्षेत्री जाऊन पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम. पंचगव्य अंगाला लावण्या लावल्यानंतर साबण लावू नये किंवा कुठल्याही प्रकारचा शॅम्पू वापरू नये. पंचगव्य लावल्यानंतर अंगावर ज पाणी घेऊन सचेल स्नान करावे. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी किंवा पांढरी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरवाष्टक व अकरा वेळा वेदोक्त वल्गासूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घरामध्ये आलेली वाईट शक्ती, करणी बाधा, भानामती व इतर सर्व बाधेंपासून घरातील व्यक्तींचे व घराचे संरक्षण होते. तसेच अपमृत्यू आणि संकटे आपल्यापासून दूर राहतात. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मानसन्मान करा करावा. यथाशक्ती त्यांना नैवेद्य दाखवावा. तसेच त्यांचे पूजन करून त्यांना आपल्या सौभाग्यासाठी तसेच आपल्या संरक्षणासाठी आशीर्वाद मागावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा व घराचा तसेच दुकानाचा, व्यवसायाच्या ठिकाणाचा नारळ उतार नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नंतर उतारा करावा व हे उतारा केलेले नारळ आपण जिथे कोणी त्याला स्पर्श करणार नाही अशा ठिकाणी फेकून यावे. आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील सर्व जाळे, जळमटे वगैरे व्यवस्थित काढून साफ करावे. तसेच पाण्याच्या बादलीत थोडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून केंद्रातील उपलब्ध श्रीनिवास फ्लोअर क्लीनर, फिनेल पण चालेल आणि या सर्व स या सर्व वस्तूंनी आपण त्या ठिकाणी घरे दारे स्वच्छ पुसून घ्यावीत. हळद व गोमूत्र एकत्र करून घरात घराचा उंबरठा पुसावा आणि घरातील ओसरी किंवा जिना हा सुद्धा आपण या हळदी व गोमूत्राने पुसू शकतो. आपले वाहन स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा हा सात वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र जप करत करावा आणि उतारा करत असताना वाहन हे जागेवरच चालू ठेवावे. तसेच नारळ नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यावर वल्गासूक्त अकरा वेळा करून त्या पिवळ्या कपड्याच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिन इंजिनच्या आत तारेने अडकवून ठेवावे व वाहनास केसरी केसारी म्हणजेच एक अस्वल आणि विविध प्राण्यांच्या धा अस्वलाच्या कातडीपासून बनलेल्या त्याच्या केसांपासून बनलेली एक असते ती. घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहने यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधणे. अमावस्येला असोला नारळ, कोहळा किंवा चिंच, गोरक्ष चिंच आणून त्यावर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टक अकरा वेळा, वल्गासूक्त अकरा वेळा म्हणावे आणि गोरक्ष चिंच, असोला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरच बांधलेले असेल तर ते अगोदर बांधलेले वाहत्या पाण्यात किंवा जेथे कोणी स्पर्श करणार नाही, पाय लावणार नाही अशा कचराकुंडीत अर्पण करावे व नवीन बांधावे. असोले नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधीकधी ते खराब होते, त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्या कचऱ्यामध्ये द्यावे किंवा जिथे कोणी स्पर्श करणार नाही अशा ठिकाणी ठेवावे. त्या त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा, असोला नारळ आणून त्या ठिकाणीच लावावे आणि नेहमी सूर्यास्त झाल्याच्या नंतरच हा उपाय करावा. सूर्यास्ताच्या आधी हा उपाय करू नये. अमावस्येच्या दिवशी आपण सर्वांना माहिती आहेत की आपण स्वा सेवा मार्गातील प्रथेप्रमाणे हिरण्यदान करतो. हिरण्यदानाचे आपल्याला अनन्यसाधारण महत्त्व सांगण्यात आलेले आहे. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबारा या दरम्यान जानवे जोड, दोन जानवे, जानव्याची जोड, सव्वाशेर पेढे आणि आपल्याला यथाशक्ती दक्षिणा हे आपल्याला ब्राह्मणास दान करायचे आहे. प्रसादास प्रसादास म्हणून पेढा परत केल्यास खाऊ नये. म्हणजे एखाद्या वेळी ब्राह्मण आपल्याला पेढा थोडासा घेतात आणि तो प्रसाद म्हणून वापस करतात, पण त्यावेळेस आपण तो दान केलेला असतो पेढा, तो खाऊ नये. तसेच घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करून दररोज सकाळ संध्याकाळ त्या नारळावर एक एक असे सात कापूर जाळावेत. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, श्री गायत्री मंत्र यांचा जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावे. जुन्या नारळाचा प्रसाद घरात स सर्व कुटुंबियांनी घ्यावा आणि नारळ खराब निघाल्यास ते विसर्जन करावे. त्यानंतर शक्यतो.